आपण ऐकणार आहात मी भरून पावले आहे. लेखिका मेहरुन्निसा दलवाई, अभिवाचक गौरी देशपांडे. ही साधना प्रकाशनाची 2024ची प्रस्तुती आहे. भाई वैद्य हे राष्ट्रसेवा दलात काम करणारे होते. यदुनाथ थत्ते, बाबा आढाव असे सगळे, आणि आज आमचे जे मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे सभासद आहेत ती सगळी मुसलमान मुलं भाईंच्या माहितीतली होती. तर हमीद असं म्हणायचे, मला काहीतरी करावंसं वाटतंय, पण मला काही सुचत नाही, मला दिशा पाहिजे. तर हे लोक म्हणायचे, तू हा विषय बोलतोस तो बरोबर आहे, ही मांडणी करतोस ती बरोबरच आहे, मग आपण काय करायचं? भाईंनी पहिली मीटिंग घेतली. ते म्हणाले, हमीद लेखक म्हणून चांगला आहे, पण त्याला बोलायला जमत नाही. आमची जेव्हा पहिली मीटिंग झाली तेव्हा या मुलांना आम्ही जमा केलं. मीटिंग घेतली तर हमीदना काही बोलता येईना. हमीद म्हणाले, मी काय बोलू, मला काही सुचत नाही. त्यावर भाईंनी सांगितलं की तुझ्या जे मनात येईल ते सांग, आणि त्यांनी ते सांगितलं. अशा 3-4 मिटिंगा घेतल्या. तेव्हा त्यांनी आपल्या पुढचा प्रश्न चांगल्या रीतीने मांडायला सुरुवात केली. त्यानंतर काहीतरी करायचं आहे, काहीतरी प्रोग्राम घ्यायचा आहे, तर काय घ्यायचा? प्रत्येकाच्या वेगळ्या सजेशन्स आल्या. मग असं ठरलं की आपण एक मोर्चा काढूया महिलांसाठी. यात मागणी काय घालायची, तर समान नागरी कायद्याची, सवतबंदीचा कायदा झालाच पाहिजे, जबानी तलाक रद्द व्हायला पाहिजे अशी. खरं म्हटलं तर या मागणीमागे त्यांची एक प्रमुख भूमिका होती ती अशी की आपल्या सार्वजनिक जीवनात, सामाजिक क्षेत्रामध्ये धर्माला फार महत्त्व आहे. हा जो धर्माचा प्रभाव आहे आपल्या जीवनावर तो हळूहळू कमी केला पाहिजे. तो कसा कमी करायचा? कुरुंदकर पण हेच म्हणायचे. सेक्युलरिझमचं उद्दिष्ट काय आहे? धर्माचा आपल्या जीवनावर जो परिणाम आहे तो हळूहळू कसा कमी करायचा, तर त्या दृष्टीनं हा जो मोर्चा आहे तो पहिली पायरी समजला गेला पाहिजे. आता हे मी जे बोलते ते मला आज कळतं, त्यावेळेला कळत नव्हतं. त्यावेळी असं झालं की मोर्चा काढायचा, मोर्चा काढायचा. पण मोर्चा म्हणजे काय, कशाला काढतात? बायकांचा काढतात, मुसलमान बायकांचा काढतात. तर त्यावेळी असं होतं की बायकांचा मोर्चा म्हणजे बायकांनी अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं ही फार मोठी गोष्ट आहे. इतिहासामध्ये घडलेली पहिली ऐतिहासिक बाब आहे.
कुठलाही मुस्लिम इतिहास तुम्ही घेतला तर कुठल्याही मुसलमानांनी असा बायकांचा महत्त्वाचा मुद्दा घेऊन मोर्चा काढलेला दिसणार नाही. हमीद दलवाई असं संघटन करणारा पहिलाच माणूस आहे. त्यामुळे त्याचं महत्त्व आम्हाला त्या काळामध्ये कळालं नव्हतं. समान नागरी कायदा त्या काळामध्ये माहितीही नव्हता. मला कधी असं वाटलंही नाही की आपण मोर्चात जातो तर त्याची माहिती आपण काढूया. लोकांनी आपल्याला विचारल्यानंतर काय माहिती नाही असं म्हणायचं. मग दलवाई म्हणाले, बायकांचा मोर्चा निघतो तर तूही चल. मी पण तयार झाले. आमच्या हातात फलक होते. आता आठवत पण नाही कुठून आम्ही मोर्चा काढला, फलक काय होते. समान नागरी कायदा झाला पाहिजे, जबानी तलाक बंद झाला पाहिजे, मुल्लांचा धिक्कार असो, असे फलक नुसते घ्यायचे गुपचूप. मृणाल गोरे आमच्याबरोबर होत्या, बाकी कोणी लोक नव्हते. भाई वैद्य म्हणायला लागले की तू आम्हाला घेऊन मोर्चे बिर्चे काढू नको, हिंदूंना बरोबर घेऊन तू कसलंही काम करू नकोस. आम्ही तुझ्या मागं राहू, तुला पाहिजे ती मदत करू, पण हे तुझं काम मुस्लिमांपुरतंच मर्यादित ठेव. मग अगदी 2 माणसं असली तरी त्या 2 माणसांना घेऊन तू मोर्चा काढ. मग मोर्चात किती स्त्रिया? 7. 7 स्त्रिया म्हणजे खूप झालं. त्या काळामध्ये हा ऐतिहासिक मोर्चा समजला गेला. मला वाटतं आम्ही मंत्रालयामध्ये गेलो. वसंतराव नाईक चीफ मिनिस्टर होते. ते निवेदन आम्ही दिलं. घरी आलो. सगळ्यांनी वाहवा केली तरी कळलं नाही. अरे तुम्ही मोर्चामध्ये जाऊन आलात, कशाला गेलात? आपल्याला काहीही कळलं नाही. अशी मी मोर्चामध्ये जाऊन आले. पहिला मोर्चा. आणि समजूत अशी झाली की मोर्चा म्हणजे काहीच नसतं, जायचं आणि यायचं, गडबड नाही, काही नाही. या मोर्चाबद्दल पेपरमध्ये लिहून खूप आलं, पण मला मराठी येत नसल्यामुळे मी पेपर वाचलेला नव्हता. पण खूप गाजावाजा झाला, लोकांनी शाबासकी दिली आणि मग मला वाटायला लागलं की दलवाई काहीतरी काम करतात. गंमत एकच माझ्या लक्षात यायची, माझ्या माहेरी मला फ्रीडम नव्हतं आणि या माणसानं मला फुल फ्रीडम दिलं होतं. हा माणूस बायकांच्या फेवरमध्ये किंवा बायकोला गुलाम म्हणून वागवणारा नाही आहे. त्यामुळे आपल्यालाही फायदा होतो आणि इतर बायकांचाही काही फायदा होत असेल. म्हणून येणारी जाणारी जी माणसं होती त्यांच्याशी सिंपथीनं बोलायचं, घरगुती प्रश्न मिटवायचे, हे काम मी करत होते.
तेवढंच मला कळत होतं, तेवढंच काम मी करत होते. का तर माझ्याकडे वेळ पण नव्हता तेवढं करायला. मग मराठामध्ये हे काम करत असताना सामाजिक काम जेव्हा खूप वाढायला लागलं तेव्हा असं वाटलं का आता काय करायचं. 66मधल्या मोर्चात मी धाकट्या मुलीच्या वेळेला 2-3 महिन्यांची प्रेग्नंट होते. यानंतर 7-8 महिन्यांनी बाबूराव सामंत यांच्याबरोबर कोणीतरी 3-4 माणसं आणखी घेऊन आमच्याकडे आलं. त्यांनी सांगितलं, भाभी आम्हाला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे. हमीद आता सामाजिक कामामध्ये जाणार आहे तर तुमची संमती पाहिजे. हमीद तुमच्याशी आधी याबद्दल बोलला नव्हता का काही? मी म्हणाले नाही. त्यांना असं वाटलं असेल की 4 लोकांनी मेहरूला सांगितलं असं तर ती ऐकेल, नाहीतर वाद होणारच ना. पण त्यांनी मांडताना चांगलं मांडलं. ते म्हणाले, बघा तुमच्या घराला खर्च भागवायला किती रुपये हवेत, तुमच्याकडे जो पगार येतो तो पुरतो का? मी म्हणलं नाही, आम्ही पुरवतो. त्यांनी म्हणलं, तुमच्याकडे जबाबदारी खूप आहे, तर हमीदकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या, किती पैसे मिळवले पाहिजेत त्यानं? हमीद होतेच तिथे, सगळेच होते. मी म्हणलं माझं घर चालवायला माझा पगार ठीक आहे, त्यांच्या घरी जेवढी करता येईल तेवढी मदत मी करेन, आणि यांना जर नोकरी सोडून हे काम करायचं असेल तर निदान त्यांचा खर्च त्यांनी काढावा. माझ्या पगारातून त्यांचा खर्च वेगळा देता येईल याची शक्यता नाही. मग उगाच वाद होतो, भांडणं होतात, आणि त्यांनाही असं वाटायला नको का मी बायकोवर अवलंबून आहे. त्यांनीही हे कबूल केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी मराठातली नोकरी सोडली. पण त्यांना पैसे द्यायची काय सोय केली होती बाबूराव सामंत वगैरेंनी ते काही मी विचारलं नाही. एकदा तर गंमतच झाली. हे सगळं झाल्यानंतर काही दिवसांनी कपाटात मी बघताना मला थोडेसे पैसे मिळाले त्यांच्या ड्रॉवरमध्ये. माझ्या डोक्यात असं आलं की हे एवढे पैसे इथं आले कुठून? आपल्याला 200 रुपये पगार मिळतो, हे तर जास्त दिसतात, कुठून आले? मी यांना विचारलं तर यांनी मला काही सांगितलं नाही. सगळं काही सांगितलंच पाहिजे असं नाही म्हणाले. पण मला काही बरोबर वाटलं नाही. मी शहासाहेबांकडे धावत गेले. त्यावेळी शहासाहेबांची, नगरकरांची माझी ओळख झालेली होती ह्यांच्या एका मीटिंगमध्ये. त्यांनी पण ही खटपट केली की हमीद हे प्रश्न घेऊन तू पुढे जा. तेव्हापासून त्यांची ओळख होती. तर शहासाहेबांकडे गेले आणि त्यांना सांगितलं, त्यांच्या ड्रॉवरमध्ये मला असे असे पैसे मिळालेत. आमच्या घरात तर दारिद्र्य असतं, नेहमी पैशाची गरज असते. चुकून मी ते पैसे घेतले, खर्च केले आणि मला देता आले नाही तर घरात उगाच भांडण नकोत. तर त्यांना तुम्ही तुमच्या भाषेमध्ये सांगा की हे पैसे घरामध्ये ठेवायचे नाहीत, हे पैसे तुम्ही तुमच्याकडे ठेवा आणि हिशोब करा. आणि तुम्ही त्यांना जाब विचारा, हां, असं सोडू नका.
असं बोलून मी घरी आले. शहासाहेब हसले मला, पण यांना म्हणाले, नको ठेवू, तुझ्या बायकोला बरोबर नाही वाटत, मग हा वाद नको. त्यानंतर आमच्या घरात पैसे आणून ठेवलेले नाहीत. शहांकडे सगळ्याचा हिशोब असायचा. त्यांना माहिती असायचं पैसे कुठून आले, किती आले, सगळा हिशोब शहासाहेबांना माहिती असायचा. एकदा इंडियन सेक्युलर सोसायटीची मीटिंग होती. दलवाईंना काही दुसरं महत्त्वाचं काम असल्यामुळे ते त्या मीटिंगला जाऊ शकत नव्हते. त्यांनी मला सांगितलं, आज तू जा. तिथं माझ्या ओळखीचे A. A. Solomon, C. R. Dalvi, मे पून रेगे, इनामदार, सिन्हा असे खूप लोक होते. दलवाईंनी सांगितल्याप्रमाणे मी तिथं गेले. दुपार झाली, लंचची वेळ झाली. त्या सोसायटीची स्टेनो गोवानीज होती. सारखी म्हणत होती, जेवायला आज दलवाई नाहीत, मी त्यांच्यासाठी डुकराचं मटण आणलं होतं, त्यांनी खावं अशी माझी इच्छा होती, पण आज ते आलेच नाहीत. शहासाहेब म्हणाले, दलवाई नसले तरी काय झालं, त्यांची बायको तर आहे ना, काय झालं तिला दे. आणि त्यांनी माझ्याकडे पाहिलं. मी खाणार नाही असं तिला म्हटलं. घरातले सगळे फोन मी अटेंड करायची. एखाद्या ओळखीच्या माणसाचा फोन आला आणि तो फोनवर माझ्याशी न बोलता हमीदभाईला फोन द्या असं म्हणाला आणि त्याने दलवाईंना जर आपल्या घरी गप्पा मारायला आणि जेवायला बोलावलं तर ते माझ्याकडे बघायचे. मग त्यांना सांगायचे, थांब मी मेहरूला विचारतो. मग मी रागात म्हणायची की मला ओळखत असून ते माझ्याशी का बोलले नाहीत? मला त्यांच्याकडे यायचं नाही तर माझ्या ते विनवण्या करायचे, मनवायचे. मी जायला तयार झाले की मग बोलावलेल्या माणसाच्या घराजवळच्या एखाद्या थिएटरमध्ये पिक्चर दाखवायचे, चांगल्या हॉटेलमध्ये खायला घालायचे, मग त्यांच्या घरी मला न्यायचे. मी तिथं जाऊन बोर होते, त्यांच्या चर्चेत भाग घेऊ शकत नाही ह्याची त्यांना जाणीव होती. इंडियन सेक्युलर सोसायटीचे प्रेसिडेंट शहासाहेब होते आणि दलवाई व्हाईस प्रेसिडेंट होते. तेव्हा नगरकर होते, ते सुद्धा थोडी मदत करायचे. नगरकर, शहा हे शरद पवारांचे मित्र, म्हणून पवार यांचे मित्र, असा सगळा मेळ जमला होता. आणि सगळ्यांना वाटायचं की दलवाईंनी हे काम करावं. त्या निमित्तानं हे काम सुरू झालं. तेव्हा ते समाजकार्य करायला लागले आणि त्यांचं वाचन वाढलं, पुस्तकं जमा करायची. ते झाल्यानंतर मग असा विचार आला की एखादी संघटना उभी करायची का, मग ती कशी करायची, त्याच्यावर बसून डिस्कशन केलं. दिनांक 22 मार्च 1970ला मुस्लिम सत्यशोधक मंडळाची स्थापना भाईंच्या घरी झाली. माडीची खोली होती त्यांची, तिथं ज्योतिबा फुलेंच्या मंडळावरून नाव ठेवायचं ठरलं.
सत्यशोधक समाज ठेवा. पण म्हणजे गोंधळच होतो. कोणी म्हणालं प्रोग्रेसिव्ह मुस्लिम असं हवं, अमुक ठेवा असं. तर त्याच्यानंतर हमीद म्हणाले मुस्लिम सत्यशोधक ठेवा. याच्यावर बराच वाद झाला. मुसलमान यांच्यावर बरेच चिडले. मुस्लिम कशाला? मुसलमानांमध्ये काय हे सत्य शोधणार आहेत? मुस्लिम सोडा. आणि मग सत्यशोधक काय? आणखीन कुणाचं काय? नुसतंच सत्यशोधक ह्याच्याकडे लक्ष वेधलं नसतं. पण मुस्लिम सत्यशोधक नाव ठेवल्यानं संघटनेकडे लक्ष वेधलं गेलं आणि मग मुस्लिम सत्यशोधक मंडळाची स्थापना झाली. मुसलमानांचा दलवाईंच्यावर आरोप होता की तो आमच्या समोर येत नाही, आमच्याशी बोलत नाही, आमच्याशी चर्चा करत नाही, तो नुसता हिंदूंच्या समोरच बोलतो. तो कोण आहे आमच्यात सुधारणा करणारा? आम्ही त्याला मुसलमानच समजत नाही. त्याला काय अधिकार आहे धर्माविरुद्ध आपली अशी मतं मांडण्याचा? तो कसला सत्यशोधक आहे? त्याचे विचार आम्हाला ऐकून घ्यायचे नाहीत. तो किती शिकलेला आहे? वगैरे वगैरे. मुस्लिम सत्यशोधक मंडळाची स्थापना झाली 22 मार्च 1970च्या दिवशी. जून महिन्याची गोष्ट आहे. दलवाईंनी असा विचार केला की आपण लीडरांशी बोलायचं नाही, आपण आता सामान्य मुसलमानांशी बोलायचं. त्यांच्यासमोर आपली मतं मांडायची, आपल्या समाजामध्ये काय काय सुधारणा करावीशी आपल्याला वाटते त्यावर चर्चा करायची. हा विचार मनात घेऊन त्यांनी काही लोकांना आपल्याबरोबर घेतलं आणि ते मोमीनपुऱ्यामध्ये, जिथं मुसलमानांची वस्ती जास्त आहे, तिथं गेले. पण तिथल्या लोकांनी त्यांच्याशी बोलणं तर लांबच राहिलं, पण काठ्यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यांच्यावर हल्ला केला, दगडफेक केली. तिथे जवळच पोलीस चौकी होती. दलवाईंना जखमी अवस्थेत तिथं नेलं गेलं. त्यावेळी मी मुंबईला होते. सकाळी उठल्याबरोबर पुण्याहून फोन आला. तुम्ही पेपर वाचला असेलच तर घाबरू नका, हमीदभाई चांगले आहेत, काळजी करायची काही गरज नाही. मला काही कळे ना. अहो आता इतक्या सकाळी पेपर वाचायला कुणाला वेळ असतो? घरातली कामं आवरायची की पेपर वाचत बसायचं? सावकाश पेपर वाचायची सवय, त्यामुळे ते काय बोलतायत काही वेळ कळलंच नाही. मग त्यांनाच मी विचारलं, काय आहे पेपरात? त्यांनी डोक्याला हात लावला असेल, पण मी तरी काय करणार? हमीदभाईंनी तुम्हाला फोन करायला सांगितलंय. मी म्हणाले, त्यांना जर काही झालं नाही तर हे स्वतः फोनवर का आले नाहीत? असं विचारल्यावर ते म्हणाले, मेहरबानी करून तुम्ही मुंबई सोडून पुण्याला येण्याचा प्रयत्न करू नका, यासाठीच फोन केलेला आहे. फोन ठेवला. काय झालं ते पेपर वाचून कळलं.
सगळं थंड झाल्यावर हे मुंबईला आले, पण या विषयावर फारशी चर्चा झाली नाही. नोकरी सोडल्यानंतर फुल टाईम काम हेच सुरू झालं. तलाक पीडित मुस्लिम स्त्रियांची परिषद पुण्यामध्ये झाली 73मध्ये. त्यात मी होते. त्यांच्या जवळजवळ सगळ्या प्रोग्राम्समध्ये मी होते. पहिली मीटिंग बांद्र्याला झाली. विषयाची माहिती नाही, कसं बोलतात माहिती नाही. मोहम्मद दलवाई म्हणजे यांच्या आत्तेभावाचा मुलगा, माझ्या आत्तेबहिणीचा नवरा, म्हणजे त्यावेळी नव्हता तसा संबंध, पण हे दोघं लहानपणापासूनच बरोबर वाढलेले. शिक्षण दोघांचं बरोबरीनं झालं. सगळे हाल दोघांनी बरोबर काढले. मित्र पण होते, नातेवाईक होते, हितचिंतक होते. मोहम्मद दादांनी ह्यांना खूप मदत केली. पहिल्या मीटिंगमध्ये ते मला घेऊन गेले बांद्र्याला. स्टेजवर दलवाई उभे राहिले, आम्ही खाली सतरंजीवर. नुसती मुस्लिमांची मीटिंग ठेवता येत नाही, आताही नाही, कारण त्यामध्येही हितचिंतक हिंदू असतात. त्या काळात हिंदू जास्त, मुस्लिम कमी, पण मुसलमान असायचे, काही बोलायचे, टीका करायचे. तर तशी मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये हे बोलले. बोलताना ह्यांना घाम फुटला. हे घाबरतात हे पण माझ्या लक्षात आलं. त्यावेळीसुद्धा मीटिंग झाली, लोक म्हणायला लागले, काय छान बोलतो रे, काय हा माणूस चांगलं बोलतो रे. आम्ही मागं बसलेला असल्यामुळे मोहम्मद दादा म्हणाले, बघा काकी बघा, काय लोक हमीदबद्दल बोलतात. त्यांना पण खूप कौतुक वाटायचं. त्या मीटिंगनंतर दलवाईंनी मला विचारलं, मेहरू कशी झाली ग मीटिंग? म्हणलं, खूप चांगली झाली, लोक असं असं म्हणत होते, पण मला एक अक्षरही कळलं नाही तुम्ही काय बोलता त्यातलं, कशाबद्दल बोलला काही कळलं नाही. तुम्ही बोलत होता खूप चांगलं, लोक तुमची तारीफ करत होते, त्यावरून तुम्ही चांगलंच बोलत असाल असं मला वाटलं. मग आम्ही रस्त्यानं गेल्यानंतर लोक म्हणायचे, बघ बघ हमीद दलवाई चाललेत, काय छान बोलतात. हे म्हणायचे, बघ तुझ्या नवऱ्याची कशी तारीफ करतायत, ऐक तू, तुला काहीच वाटत नाही? असं ते चेष्टा बिष्टा करत विचारायचे. त्यांचा विषय असे मुस्लिम समाज, मुसलमानांचं राजकारण समाजकारण काय आहे, त्यांचा इतिहास काय आहे, भूगोल काय आहे. ते म्हणत, ज्या माणसाला भूगोल समजत नाही त्याला इतिहासही कळणार नाही. मुसलमानांची चूक इथंच आहे की त्यांना भूगोल कळलेला नाही.
त्यांनी त्याच काळामध्ये पुस्तक पण लिहिलं. अजून ते पुस्तक प्रकाशित झालेलं नाही. इंधन कादंबरी छापली गेली. महाराष्ट्र सरकारचं पहिलं बक्षीस तिला मिळालं. त्यानंतर गाववाल्यांनी यांना वाळीत टाकलं आणि तिथं गोंधळ घातला. कुळवाडी लोकांना भडकवलं तिकडे, तुमच्याबद्दल हमीद खाननी असं असं लिहिलंय. त्यामुळे तिथे वाद झाला, दंगल झाली. आमच्या घरावर 2 महिने बहिष्कार टाकला. आमच्या बाबांची दाढी करायला न्हावी येत नसे. डोंगरावर घर होतं. आमच्या बायका खालून पाणी वर न्यायच्या तर त्यांना गडी मिळत नसे. बायकांचे आमच्या हालत झाले. खूप त्रास झाला. इथे आमच्या घरावर दगडफेक झाली, निनावी पत्र आली, म्हणजे मारण्याच्या धमक्या आल्या. त्यावेळी मला हे सगळं कळलं ना. पहिला लाट कथासंग्रह निघाला रुबीनाच्या वेळेला 58-59मध्ये. इंधन 66ला निघाली इलाच्या वेळेला. तर तेव्हा मी पुण्याला येणार होते डिलिव्हरीला, ती आलेच नाही, मुंबईत राहिले. तर घरावर दगडफेक झाली, मारण्याच्या धमक्यांनी निनावी पत्र मला आली. त्याच्यात झाली माझी डिलिव्हरी. गावातली परिस्थिती खूप खराब झाली. मग काय करायचं? मग इथल्या 200 पोलिसांचं प्रोटेक्शन घेऊन इथून तिकडे गेले. तिथं मग काही लोकांनी मिळून त्यांचा मोठा सत्कार केला आणि तो वाद मिटला मिरजोळीला. पहिलं लाट पुस्तक निघालं ना, तेव्हाही त्याच्यावर असाच वाद झाला. त्यात कफन चोर गोष्ट होती. हमीद खाननी वाटेल ते लिहिलंय असं म्हणून खूप वाद झाला. त्याच्यावर बहिष्कार वगैरे टाकला. आपल्या समाजाच्या विरुद्ध लिहितोय, खोटी गोष्ट आहे, कोण असा कफन चोरी करणार आहे? अहो, सगळ्यांकडे सगळं चालत असतं, पण काय खरं म्हटलं तर हिस्टॉरिकल फॅक्ट्स नको असतात लोकांना. फॅक्ट्स तुम्ही जर सांगायला गेलात तर त्याचा वाद होतो, पण आपण ते बोल्डली लिहिलं पाहिजे ना की हे असं घडतं म्हणून. त्या पुस्तकावर खूप वाद झाला. लाटसुद्धा खूप गाजलं तेव्हा. सगळे म्हणाले त्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी होत्या, चांगल्या समजल्या गेल्या आहेत. नंतर दलवाईंनी साधना, सत्यकथा, मराठवाडा, माणूस ह्यामध्ये आणखी लिहिलं. पुष्कळ गोष्टी आहेत, त्यांचं संकलन करायला पाहिजे. साधनामध्ये खूप आलेलं आहे. लाट हे तर छोटंसं पुस्तक 13 गोष्टींचं, तेवढ्याच मिळाल्या आहेत. वर्ष आठवत नाही, पण मुस्लिम पर्सनल लॉवर दुसरा मोर्चा झाला ऑल इंडिया लेव्हलवर. मुंबईच्या महाराष्ट्र कॉलेजमध्ये गुप्त मीटिंग घेतलेली होती मुस्लिमांची. तिथं फोटोग्राफर्स, रिपोर्टर्स अलाउड नव्हते.
मुसलमानांनी घेतलेली मीटिंग हो, त्यामुळे दलवाईंना बंदी. त्यामुळं आमची माणसं गुप्तपणे आत शिरू शकली नाहीत. काही ठिकाणी मीटिंगमध्ये आमची माणसं अशी गुप्तपणे जाऊन रिपोर्ट आणत असत. त्यावेळी हे झालं नाही. त्या मीटिंगला प्रोटेस्ट म्हणून आम्ही मोर्चा काढला. बॉम्बे सेंट्रलला एसकेचा डेपो आहे ना, त्याच्याजवळ BESKचा डेपो आहे, मग महाराष्ट्र कॉलेज आहे. तर त्या एसकेच्या डेपोच्या बाहेर सगळ्यांनी जमा व्हायचं. युवा दलाची काही मुलं होती, राष्ट्रसेवा दलाची काही आणि मुस्लिम सत्यशोधक मंडळाची सुद्धा काही होती. तर याच्यामध्ये 25 जण होतो. बायका थोड्याच होत्या. बायकांचा संबंध तिथं नव्हता. प्रोटेस्ट म्हणजे बायकांच्यासाठी नव्हता. तो मोर्चा काढायचा होता प्रोटेस्ट म्हणून, त्याच्यात आम्ही 2-3च बायका होतो. मी आणि ॲडव्होकेट नजमा होती, 1-2 आणखी बायका होत्या. तर आम्ही तिथं जमा झालो दुपारपर्यंत. मोर्चाला ये असं यांनी मला सांगितलं नाही. मोर्चा आहे असं मला माहिती होतं. आमच्याकडे सगळे जमा झाले, जेवणं झाली, सगळे निघाले. तेव्हा हे मला म्हणाले, असा असा मोर्चा आहे, तुला यायचं असेल तर ये, तुला ऑफिसला सुट्टी घ्यावी लागेल. मी म्हटलं मी येणारच. ऑफिसला अर्धा दिवस सुट्टी घेतली आणि मी तिथं मोर्चाला गेले. पहिल्या मोर्चाचा अनुभव होता ना. चुपचाप गेलो आलो, काहीच झालं नाही ही कल्पना घेऊन या मोर्चात गेले. तिथं गेल्यानंतर आमचे लोक उभे सगळे लाईनीत, हातात फलक घेऊन. तिथं त्या एरियात मुसलमानांची 2000 घरं आहेत आणि जागोजागी 4-5 माणसं जमा झालेली मला दिसली. असे गट जमा झाले होते. ते बघून मी थोडी घाबरले. अब्दुल कादेर मुकादम नावाचे आमचे एक कार्यकर्ते होते. ते आधी BESKमध्ये होते. त्यांना मी म्हणलं, मुकादम, हे लोक का हो जमा झालेत? ते म्हणाले, भाभी तुम्ही लक्ष नका देऊ त्याकडे. यांनी मुकादमला सांगितलं होतं की तू भाभीला सांभाळ, तिला कसलीच कल्पना नाही आहे. आणि ते पुढे आले. मी म्हटलं, बोलता बोलता इथे गडबड झाली मुकादम, तर जायला जागा कुठली? आपण कुठल्याही घरात शिरलो तरी मुसलमानांच्याच घरात शिरणार, तो तर आपल्याला ठेवणार नाही. मग आपण काय करायचं अशा प्रसंगात? तर त्यांनी सांगितलं, पुढे बेस्टचा डेपो आहे, तिथं आमचा चौकीदार बसलेला आहे. त्याला मी सांगितलंय आमचं कोणी आलं तर त्याला प्रोटेक्शन द्यायचं, तुम्ही काही घाबरू नका. आता मोर्चा सुरू झाला. आजूबाजूने 200 पोलिसांचा पहारा उभा आणि समोर 2000चा मॉब उभा. मॉब आम्हाला मारण्यासाठी, लोकांची गर्दी मोर्चावर हल्ला करायचा आणि तुटून पडायचं म्हणून. तशात आमच्याजवळ थोडी माणसं आली. जेव्हा आम्ही स्लोगन्स द्यायला सुरुवात केली तेव्हा येऊन अंगावर तुटून पडायला लागली.
तेव्हा पोलिसांनी खूप प्रोटेक्शन दिलं. म्हणजे बेस्टचा डेपो येईपर्यंत पोलीस त्यांना बाजूला बाजूला करत गेले आणि मॉब जमा झाला खूप. पोलिसांच्या आटोक्यात राहिला नाही, सगळे इकडे तिकडे झाले. नजमा शेख जी होती ती 4-5 महिन्यांची प्रेग्नंट होती. तिनं माझा हात घट्ट धरलेला होता. गंमत अशी की दलवाई असे चाललेले होते आणि ते समोरचे जे लोक होते त्यांना हे माहीत नाही की हमीद कोण. हे पुढे चाललेत सिगरेट फुंकत, त्यांच्या चेहऱ्यावर जरासुद्धा भीती नाही. त्यांचा तो चेहरा अजून माझ्या डोळ्यांसमोर आहे. पोलीस मागे ओढतील तर हे पुढे. पोलिसांना मागं सारून हा मनुष्य बेफिकीरपणे पुढेच चाललाय. पोलिसांना जड जात होतं त्यांना थोपवणं. पण पोलीस चांगले होते, त्यांनी खूप चांगलं प्रोटेक्शन दिलं. हे लोक जेव्हा आमच्यावर तुटून पडले तेव्हा मी आणि नजमा धावून बेस्टच्या डेपोमध्ये गेलो. त्यानंतर इथं बाहेर काठ्या, लाठ्या, तलवारी, सोडा वॉटरच्या बाटल्या आणि काय काय असा धुमाकूळ घातला. मला वाटलं आमच्या सगळ्या लोकांच्या कत्तली झाल्या. आम्ही आत लपून बसलो होतो 2 तास. इथं लढाई चालू होती. तिथं काय झालं? असं म्हणतात का तिथं पोलिसांची व्हॅन आली. त्यांनी आमच्या सगळ्या लोकांना भराभर आत बसवलं. व्हॅन बंद असते. व्हॅन बंद केल्यावर त्यांच्या लक्षात आलं की मी आणि नजमा दिसत नाही. हे म्हणाले, बाबा रे, या दोघी बाहेर राहिलेल्या, मी काही जात नाही, मला खाली उतरू द्या, मला त्यांना शोधायला पाहिजे. सगळे म्हणाले, तुम्हाला तर मारायला लोक जमा झालेत खाली. अब्दुल कादिर मुकादम म्हणाले, भाभींनी असं असं विचारलं होतं, भाभी नक्कीच डेपोमध्ये गेले असतील. आणि मग ते उतरले, पोलिसांच्या प्रोटेक्शनमध्ये आत आले. मग पायधुनीला मोर्चा नेण्यात आला. आम्हाला मागच्या दारानं प्रायव्हेट गाडीतून पायधुनीला नेण्यात आलं. मधुबाई पंडित वगैरेंना किरकोळ मार लागला होता. मग तिथं विचारपूस झाली. रात्री 12ला आम्हाला घरी आणून सोडलं. नंतर 2-3 महिने आमच्या घरावर पोलिसांचा पहारा असायचा आणि मला अशी दहशत बसलेली होती की बस. पहिला मोर्चा आणि दुसरा मोर्चा एकदम विरुद्ध. इतकी दहशत बसली की बाहेर जाताना भीती वाटायची, कोणी आपल्याला मारेल का? आणि मग यांच्या कामाचं स्वरूप माझ्या लक्षात आलं. हे जे करतात ते अशा टाईपचं कामच. बोहरी लोकांच्या, त्यांच्या धर्मगुरू सय्यदनांच्या विरोधात जो विटीला मोर्चा काढण्यात आला होता त्यात दलवाईंनी पुढाकार घेतला होता. त्या मोर्चात मी सुद्धा होते. मला आठवतंय, खूप गडबड झाली होती. ही चळवळ जवळजवळ दलवाईंनी सुरू केली असं म्हणायला हरकत नाही. याबद्दल त्यांनी मारही खाल्लाय.